15 मे 2024 ते 25 मे 2024पर्यंत संत गाडगेबाबा समाधी मंदिराच्या वतीने सर्वांगीण बाल सुसंस्कार शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. या शिबिरामध्ये संपूर्ण महाराष्ट्रामधून विद्यार्थी दाखल झाले होते. चंद्रपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, अकोला, अमरावती, वाशिम, हिंगोली, मुंबई या जिल्ह्यांमधून विद्यार्थी सहभागी झाले होते. वंदनीय राष्ट्रसंत श्री तुकडोजी महाराज, वैराग्यमूर्ती संत गाडगे महाराज, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, सावित्रीबाई फुले, महात्मा फुले या महापुरुषांचा विचार या कोवळ्या कळ्यांच्या अंतःकरणापर्यंत पोहोचावा या उदात्त हेतूने सुसंस्कार शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. 25 मे रोजी या कार्यक्रमाचा समारोपीय कार्यक्रम मोठ्या थाटामाटात पार पडला. या 10 दिवसांमध्ये वेगवेगळे उपक्रम राबविण्यात आले. मुलांना संस्कार देण्यात आले. आई वडिलांविषयी प्रेम, देशाविषयी प्रेम, राष्ट्राविषयी आपुलकी जागृत करण्याचं काम या शिबिराच्या माध्यमातून करण्यात आलं. संरक्षणाचे धडेसुद्धा यावेळी देण्यात आले. त्यामध्ये जुडो, कराटे, लाठीकाठी, आरोग्याच्या दृष्टीने योगा, प्राणायाम अशा विविध कार्यक्रमांनी या शिबिराला लाभलेले विद्यार्थी परिपूर्ण झाले. या कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून संत गाडगेबाबा मिशन मुंबईचे उपाध्यक्ष बापूसाहेब देशमुख तर प्रमुख पाहुणे म्हणून आमदार बळवंत वानखडे होते. या कार्यक्रमाला सागर देशमुख, गजानन देशमुख, भारत महाराज रेडे, ऋषिकेश महाराज रेडे, चोरेदादा, डॉक्टर तराड, प्राचार्य कमल गवई, अतुलदादा रेडे, राहुलदादा रेडे, श्रीकृष्ण महाराज आखरे, प्रभाकर दादा हिवराळे, श्रीकृष्ण पखाले, प्रकाश कदम, मोहन काळे आदींनी या कार्यक्रमाकरिता अथक मेहनत घेतली. अनाथांचे नाथ शंकरबाबा पापळकर यांना नुकताच पद्मश्री पुरस्कार प्राप्त झाला. या निमित्ताने गाडगेबाबा समाधी मंदिर येथे बालसंस्कार शिबिरामध्ये सत्कार करण्यात आला. या समारोपीय कार्यक्रम मोठ्या उत्साहाने साजरा करण्यात आला.
वर्गाने आपल्याला शिकवलं त्याचा सराव करणं गरजेचं आहे. मग तुम्ही आज इथं दीपासन केल्यानंतर उद्यापासून जर दीपासन तुमचं बंद झालं तर एक महिन्यानं 2 महिन्यानंतर ते सगळं तुम्ही विसरून झाला. म्हणून जे जे काही इथं शिकवलं गेलं त्यामध्ये सातत्य ठेवून आपल्या घरी त्याचा सराव करणं अतिशय गरजेचं राहील. तरच या शिबिराचं फलित हे आपल्याला पाहायला मिळेल. आपण काही शिकलो इथं हे आपल्या जीवनात उपयोगी पडेल. आणि आज जे तुमच्या मनावर सुसंस्कार झाले ते उद्याचा एक सशक्त नागरिक म्हणून तुमच्या निश्चित उपयोगी. म्हणून मी जास्त न बोलता एवढंच बोलेल की ही शिबिर आपल्या भावी जीवनासाठी एक उद्बोधक राहील असं मला वाटते.
अर्चना रक्षे, Vidarbha news, Amravati.